जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आलेलो आहे वावरात आणि हरभरा चालू आहे सोंगणी आता. आणि मम्मी आम्ही तिघंजण आलेलो आहे, सोनपापडीचे पप्पा. तर भरपूर राहिलेलं आहे आमचं सोंगायचं. आणि आता कसा उन्हाळा पण चालू झालेला आहे, तर भरपूर ऊन पडतं. आणि सकाळी 10 वाजले का इतकं ऊन पडतं की असं वाटतं एकदम म्हणजे ऊन आता जास्त पडायला लागलेलं आहे, त्यामुळं असं वाटतं घराच्या बाहेरच निघू नये. पण आता काय हरभरा सोंगणीला आलेलं आहे, भरपूर वाळलेलं आहे, तर सोंगावं तर लागणारच आहे. तर चला आता मस्त हरभरा सोंगून घेऊ. आणि काँग्रेस पण त्याच्यामध्ये भरपूर आले आहे, कारण जेव्हा हरभरा खुरपायचं होतं आम्हाला तेव्हा आमचं कांदे ते खुरपणी चालू होती. त्याच्यानंतर मग काय हरभरा खुरपायला म्हणजे वेळच नाही भेटला, तर त्याच्यामध्ये थोडं थोडं असं काँग्रेस बी आहे, पण काही नाही, आता घेऊ काढून. तर चला लगेच लागूया सोंगणीला. तर बघा चाललंय आता आमचं हरभरा सोंगायचं. तिकडं बाकी तेवढं राहिलेलं आहे आणि इकडं एवढं झालेलं आहे. आज मम्मी आम्ही तिघंजण आलेलो होतो. तर कडापे पण घालायचं चालू आहे आणि ऊन पण भरपूर पडलेलं आहे. आणि तिकडं सोनपापडी बसलेली सावलीला फोन पाहत. तर चला बघा, आम्ही आज एवढं हरभरा सोंगलेलं आहे, भरपूर झालं सोंगून, कारण आता वाजलेले आहे दुपार, म्हणजे आता दुपार झाली आहे, दुपारचा 1 वाजला आणि भरपूर सोंगलं. कारण मम्मी पण आणि सोनपापडीचे पप्पा आम्ही तिघंजणं. आबाचं चालू आहे पाणी. आहे का हरभरा हिरवं? मम्मीने मस्त हिरवं हरभर घेतलेलं आहे. आणि चला कडापे बी मस्त घालून घेतले. आता घरी जायचं होतं.
चल बापू उठ.
चल सोनपापडी, काय फोन पाहत बसली, चल घरी. कोणतं हिरवा का? हा घ्या ना. चला मग काय, आता भरपूर ऊन पडलं, ऊन पण इतकं पडलेलं आहे ना का बस. आपल्याला हुलडा चांगला होईल ना मम्मी? पाखरं काय राहून नाही ना, पण ही पाणी किती मस्त असं आपले हुलड्या झालेला आहे तयार त्याच्यामध्ये. चल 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 सोनपापडी, पाणी कशी घ्यायची मम्मी घरी? चल आई चल, उठ ग सोन्या, इकडं पाय ना, चल ना घरी. तर चला थोडासा आराम करू आज दुपारी, आहे की नाही? चला. कांदे पण मस्त झाले बरं का आता, भारी झाले कांदे बी. पाणी दिलं वाटतं याला, आहे ना?
तर बघा घरी पण आलेलो आहे आणि मस्त असं आबाचं चालू आहे इकडं. त्यांचं कांद्याला पाणी भरून झालं आणि आपल्या घासाला मस्त असं पाणी चाललंय. तर बघा किती मस्त असा हिरवा हिरवागार घास आहे आपला आणि सोलरचं पाणी आहे एकदम म्हणजे मापात एकदम भारी. आणि अशा गार पाण्यात हातपाय धुवायला त्याला एकच नंबर. तर चला हातपाय बितपाय धुवून घेऊ आता मस्त, कारण ऊन पण भरपूर पडलेलं आहे. तर मस्तपैकी आता घरी पण आलो आणि भरपूर ऊन पडलेलं होतं. आणि आता कसं उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आहेत, तर उन्हाळा म्हणला ना तर काहीतरी असं थंड खायची सगळ्यांचीच म्हणजे इच्छा राहती. तर आज आम्ही मस्त अशी तुम्हाला लस्सी बनवून दाखवणार आहे. तर कारण ऊन पडलं आणि उन्हाळ्याच्या दिवसात कसं लस्सी खायची मजा एक अलगच राहती. तर चला दुकानातून विकत आणण्यापेक्षा किंवा रोज रोज तरी आपण समजा आणण्यापेक्षा तर आज मस्त अशी घरगुती पद्धतीनं आपण लस्सी बनवणार आहे. तर एकदम सोपी साधी पद्धत आहे. तर चला, है की नाही मम्मी, मस्त उन्हाळ्याचं भारी आहे ना लस्सी. मग तर लगेच तुम्हाला कशी बनवायची साध्या सोप्या पद्धतीनं ते लगेच दाखवणार मी आता. तर बघा आपण लस्सीसाठी मस्त असं घट्ट दही घेतलेलं आहे आणि घरचंच दही आहे. आता आपल्या गाईचं घरच्या दुधापासून बनवलेले एकदम बघा किती मस्त असं घट्ट आहे. आणि मी भरपूर दही घेतलेलं आहे कारण आम्हाला सगळ्यांना एवढं दही लागतंच समजा एवढी आपल्याला जर लस्सी बनवायची असली तर. आणि हे बघा तुम्ही त्याचं टेक्स्चर एकदम म्हणजे थोडं थोडं दाणेदार आहे असं मस्त. आणि मी त्याला काही मिक्सरमधून काढून घेतलेलं नाही आहे, तसंच आहे. तर एकदम फ्रेश असं दही आहे, कारण रात्रीचं विरजण घातलेलं होतं, म्हणजे रात्रीचं दूध टाकलेलं होतं, तर फ्रेश दही आहे, जास्त आंबट नाही काही नाही. तर चला लगेच सुरुवात करूया आपण लस्सी बनवायला. तर चला लगेच लस्सी बनवायला सुरुवात करूया. सोनपापडी चालू आहे तिकडे झोका खेळायचं काम आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर चला मी असं म्हणजे अर्धा लिटर असं नाही मम्मी दही आहे की नाही. तर कोणी कोणी कसं करतं मिक्सरमधून मी काढितं आणि मिक्सरमधून कसं एकदम एकजीव होतं म्हणजे एकदम कसं तर आम्हाला आहे ना थोडंसं असं म्हणजे त्याच्यामध्ये दह्याचं हे लागलं पाहिजे तशी चव. तर मग त्यासाठी आता आम्ही म्हणजे दह्या यांनी मिक्सरमधून नाही काढणार. तर मी रवी घेतलेला आहे बघा, तर रवीच्या साहाय्याने आपल्याला बनवायचं आहे. तर बघा आपल्याला दही थोडंसं अगोदर आहे ना असं फेटून घ्यायचं, म्हणजे जास्त नाही, 1 मिनिटभर. ज्याच्यात जे गोळे ते असतील तर ते सगळे निघून जातील. तर दही पण थोडंसं घुसळून घेतलं आणि आपल्याला त्याच्यात थोडासा बर्फ टाकायचा आहे. तर आमच्याकडे म्हणजे माझ्याकडे बर्फाचं ट्रे नव्हता, तर आम्ही डब्यातच म्हणजे बर्फ करायला ठेवला होता. तर आपल्याला ज्या पद्धतीने म्हणजे जितकं थंड लागतं का आपण तेवढे बर्फाचे गोळे त्याच्यामध्ये सोडून घ्यायचे. आणि कसं काल म्हणजे जास्त जे दही आहे का ते जास्त म्हणजे आंबट नाही आहे, त्याच्यामुळे थोडासाच बर्फ टाकायचा. कसं होईल का?
तर आपल्याला जेवढा बर्फ टाकायचा तेवढा मी टाकून घेतलेला आहे. आणि परत रवीना व्यवस्थित असं हे करून घ्यायचं, म्हणजे बर्फ बी आपला वितळला पाहिजे त्याच्यामध्ये. जोपर्यंत आपला बर्फ वितळत नाही का तोपर्यंत आपल्याला चांगलं असं दही घुसळून घ्यायचं आहे. तर चला मस्त आता आपला बर्फ पण वितळला आणि मी एक कपामध्ये दूध घेतलेलं आहे, कारण दुधाने कसं म्हणजे एखाद्याला थोडीशी पातळ अशी लस्सी आवडती आणि घट्ट एकदम दही एकदम घट्ट आहे, त्यामुळं मी थोडंसं एवढं दूध त्याच्यात टाकून घेणार आहे. तर दूध पण टाकून घेतलं, चांगलं चमच्याने हलवून घ्यायचं. आणि बघा थोडंसं असं त्याचं हे बदललेलं आहे टेक्स्चर. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यात पिठी साखर टाकायची. तर आपल्याला जेवढं गोड पाहिजे त्या अंदाजानुसार आपण पिठी साखर टाकून घ्यायची. आणि चांगलं असं हलवून घ्यायचं. तर चला मस्त असं आपलं थंडगार लस्सी तयार झालेली आहे आणि लगेच आपल्याला ग्लासमध्ये घ्यायची आता पिण्यासाठी. तर बघा किती असं घट्ट एकदम मस्त असं आपलं लस्सी तयार झाली आहे. या सगळेजण मस्त थंडगार लस्सी प्यायला. सोनपापडी, तुझा ग्लास कोणता आहे? तुझा आहे का अंधा?
कस काय सोनपापडी लस्सी पे बरं.
पिऊन बघ बरं.
कशी लागली?
एकदम मस्त लागते ना?
गार गार आहे का?
इतकं बर्फ टाकलं.
हा का?
एकदम मस्त अशी आपली लस्सी झालेली आहे. आणि बघा मम्मीचं चाललं इकडं.
मम्मी कस का लागली? चांगला लागली का?
मग
उन्हाच्या वरी भारी न मस्त.
मग
ऊन किती पडलं?
ऊन गांजे.
तर चला सगळेजण मस्त लस्सीचा आस्वाद घ्यायचा चालू आहे. चांगली झाली का लस्सी?
मस्त आली का?
एकदम भारी झाली ना?
मस्त.
सोनपापडी, बाबा नाही आले का ग? तर चला या सगळेजण लस्सी प्यायला मस्त. आणि आता उन्हाळे दिवस चालू झाले, तर सगळ्यांनी सगळे म्हणजे आपापल्या घरी मस्त अशी दह्याची लस्सी बनवायची आणि दुपारच्या भरी प्यायची, एकदम भारी. आणि उन्हात कसं ऊन बी नाही लागणार, काही नाही, वावरात काम करायला बी मजा राहील, आहे की नाही मम्मी? <laughs> मम्मी ना आता आमचं चाललंय आता हरभरा सोंगायचं, त्याच्यामुळं मग काय.
किती राहिला हरभरा?
हरभरा आता आज नाही म्हणा, होईन का मम्मी? हा ना. सोनपापडी, बाबाला देऊन यावला ना बाबाचा ग्लास.
बाबा आणि इकडं.
हा जाय बरं, बाबाला घेऊन जाय. तर चला आता सगळ्यांनी मस्त लस्सी पण पिलो आम्ही. आणि उन्हाचं जायचं होतं आता थोड्या वेळाने, 3 वाजता जाऊ म्हणलं वावरामध्ये, कारण हरभरा राहिलेलं आहे सोंगायचं. तर आमचा छोटासा ब्लॉग, खरं तर छोटासाच बनला आज ब्लॉग. तर आमचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर नक्की आवडला तर लाईक करा, शेअर करा. आणि जर आता कोणी नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला तर कधीच विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.